ही जीवघेणी कातरवेळ रोजच येते. ही जीवघेणी कातरवेळ रोजच येते. तू सोबत असलास तर तुझ्यापासून दूर घेऊन जाते आणि नसलास तरीही तुझ्या आठवणीने कासावीस करून जाते. ही जीवघेणी कातरवेळ रोजच येते. तू नसतानाच आठवतात कशाला, तू नसतानाच आठवतात कशाला, तुझ्या माझ्या भेटी याच वेळी कोण जाणे, आणि तू सोबत असताना निघण्याची वेळ झाली हे सांगून जाते. ही जीवघेणी कातरवेळ रोजच येते. जसा उबदार होत जातो प्रकाश मावळत्या सूर्याचा, जसा उबदार होत जातो प्रकाश मावळत्या सूर्याचा, तशी तुझ्या मिठीची ऊब जाणवत जाते आणि माझ्या चेहऱ्यावरची लाली आसमंतातल्या लालीत एकरूप होऊन जाते. ही जीवघेणी कातरवेळ रोजच येते. संधिप्रकाशात आठवत जातात मग, संधिप्रकाशात आठवत जातात मग हातात घेतलेले घट्ट हात आणि डोळ्यांच्या सागरात बुडालेल्या वर खाली होणाऱ्या श्वासांच्या लाटा. संधिप्रकाशात आठवत जातात मग हातात घेतलेले घट्ट हात आणि डोळ्यांच्या सागरात बुडालेल्या वर खाली होत जाणाऱ्या श्वासांच्या लाटा. सांजवेळी येणारी ही प्रेमाची भरती मग रात्रीपर्यंत उसळत राहते. ही जीवघेणी कातरवेळ रोजच येते. दिवाही देव्हाऱ्यातला मग, दिवाही देव्हाऱ्यातला मग मंद जळत राहतो माझ्यासारखा. दिवाही देव्हाऱ्यातला मग मंद जळत राहतो माझ्यासारखा. चंदनासारखी मीही तुझ्या आठवणीने सुगंधित होत राहते. देवाला माहिती असतं माझ्या मनातलं, देवाला माहिती असतं माझ्या मनातलं, पण तरीही हात जोडून फक्त तुलाच मागत राहते. ही जीवघेणी कातरवेळ रोजच येत राहते. ही जीवघेणी कातरवेळ रोजच येत राहते.